नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मला घासामध्ये तणनाशक पाहिजे होतं.
घासातलं गवत जाळायचं तुम्हाला. घास किती एकर आहे?
घासातलं गवत. 1 एकर आहे.
घासामध्ये असणाऱ्या गवतासाठी म्हणजे घासातील तणनाशक घेण्यासाठी भाऊंनी आता हा प्रश्न विचारलेला आहे. परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की घासामध्ये तणनाशक मारताना घासात एकदा कुठली गवतं जातात तणनाशक मारल्यानंतर किंवा घासामध्ये कुठलं तणनाशक चालू शकतं याच्याबद्दल माहिती आपण आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्राशी किंवा कृषी अधिकाऱ्याशी चर्चा करून किंवा कृषी तज्ज्ञाशी चर्चा करून मग त्या तणनाशकाची निवड आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, घासामध्ये उभ्या पानाची जी गवतं असतात, उदाहरणार्थ हरळ, शिपरूट, लोण्या, वाघनखी आणि चिकटा ही पाचच गवतं फक्त घासात जे तणनाशक वापरलं जातं त्यांनी जाऊ शकतात. मग आता हे तणनाशक वापरायचं कधी आणि कसं आणि किती प्रमाणात, तर घासाची ज्यावेळेस कापणी झालेली राहील का जेणेकरून जे तणनाशक आपल्याला मारायचं आहे ते त्या गवतावरती पडलं पाहिजे. बरेच शेतकऱ्यांना तणनाशक आपल्याकडून नेतात आणि वाढलेल्या उभ्या घासामध्ये मारतात. गवत कुठे आहे? खाली. मारलेलं तणनाशक जर त्या गवतावर पडतच नाही, ते घासावरच पडतं, तर मारण्यात काही अर्थ नाही. जसं जसं घासाची कापणी होईल आणि रान खाली ओलं असेल तसं तसं मग एक पंप दोन पंप घेऊन आपण ते गवतावरती मारीत राहायचं. गवत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हरळ, शिपरूट, लोण्या, वाघनखी, चिकटा उभ्या पानाची जी गवतं असतात ती घासामधले जाऊ शकतात. मग आता कुठलं तणनाशक मारायचं? तर शेतकरी मित्रांनो, रानात ओल असताना फवारणीसाठी लागणारं पाणी गोड घेऊन आपल्याला will hack 10% या तणनाशकाची 20 लिटरच्या पंपासाठी 40 ml या प्रमाणात आणि ऑल क्लिअर ह्या तणनाशकाची 25 ml या प्रमाणात एकत्रित फवारणी करायची आहे. पंपामध्ये टाकताना, द्रावण बनवताना एक नंबरला हे घ्या आणि 2 नंबरला हे औषध घ्या. घासाची कापणी करून हे जे तणनाशक तुम्ही निवडलंय ते 20 लिटरच्या पंपाला 40 आणि 25 या प्रमाणात घेऊन बरोबर वाफ्यामध्ये किंवा दांडाला, कटाला, आदाळ्याला त्या औषधाची फवारणी आपण करून घ्यायची आहे. ह्या तणनाशकाचा वापर दुसरीकडे कुठं करायचा नाही. तदनंतर ह्या तणनाशकाची फवारणी करत असताना आता आपण या ठिकाणी मक्याचा तणनाशक घेतलेलं आहे. हा पंप आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही. जर वापरायचा असेल चुन्याच्या द्रावणाने पंप आतून बाहेरून दोनदा तीनदा साफ करणे ही आपली जबाबदारी राहील. हे तणनाशक इतर पिकावर उडणार नाही याची सुद्धा जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे.
हे आधी मारून हे नंतर मारून.
तसं करू, या अगोदर मारू, हे नंतर मारू, परंतु यांनी मक्याला त्रास होऊ शकतो. तुम्हाला पंप तरी चुन्यानं धुणंच आहे, नाही तर हे मक्याला जाळू शकतं.